नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. आज मी जाणार आहे आमच्या एरियातल्या सगळ्या देव्या बघायला आणि माझी बायको आणि मुलगासुद्धा आहे. आता मी आशीर्वाद मित्रमंडळाच्या आमच्या बाजूला असलेल्या मंडळात जात आहे देवी बघायला आणि तिकडे माझ्या एक ओटी भरेल. तर आता आमचा व्हिडिओ बघा मी कसा बनवला आहे. आमच्या एरियातल्या आता मी आलो आहे आशीर्वाद मित्र मंडळाच्या इकडे. तर गरब्यासाठी तिकडे म्हणजे बँजोची म्हणजे तयारी चालू, बँजो वाजत आहे आतमध्ये. हे आहे आशीर्वाद मित्र मंडळ आणि त्याचे हे मस्तपैकी देखावा केला आहे देवीच्या मंडपाचा आतमध्ये. हा माझा मुलगा आणि ही अशी देवीची भव्य अशी मूर्ती, छान सुंदर. हा माझा मुलगा, त्याचा पण चॅनल आहे RGaming73, त्यालासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय मेघा आता ओटी भरते आहे. आज आम्ही पूर्ण असं म्हणजे आमच्या इकडच्या देव्या तुम्हाला देवींचे दर्शन देणार आहे. सांगतायत भटजी ओटी कुठे ठेवायची मेघाला. ओके. आणि मग त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या मंडळात पण जाणार आहोत. तिकडे सुद्धा आम्ही म्हणजे बायको माझी ओटी भरणार आहे. आम्ही तिकडे तुम्हाला देखावा दाखवणार आहे. तिकडे पण ह्या आशीर्वाद मित्र मंडळाच्या इकडे पण मोठा गरबा असतो. अंबे माते की जय. ह्या देवीला तुम्ही दर्शन द्यायला नक्की या का, घ्यायला दर्शन घ्यायला नक्की या, कारण कसं इकडे पण मस्त अशा देखावे केलेले आहेत, ते तुम्हाला आवडतील. डेकोरेशन खूप चांगलं असतं इकडचं. माझा मुलगा पाया पडतोय.
दुर्गे दुर्गट भारी तुझ विण संसारी,
मेघाचं दर्शन झाल्याच्या नंतर मग मी पण दर्शन घेतलं अंबे मातेचं.
वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो
अंबे मातेची कृपा अशीच आमच्यावर राहून दे, हीच प्रार्थना. मस्त अशी शुभ सुंदर अशी मूर्ती अंबे मातेची. अंबे माते की जय. तिथून पुढे आम्ही दुसऱ्या मंडळाचं चाललो निघालो आहे. हा देवी चौकचा एरिया आहे. तिथून पुढे गेलो, चालतोय आम्ही आता तिकडे. हा देवी चौक एरिया आहे.
म्हणजे या डोंबिवली वेस्टला भरपूर साऱ्या देवी असतात आणि मंडप आहेत. हे जोशी मित्र मंडळाच्या देवीला आता आम्ही आलो आहे इकडे. इथे हे बघा ज्योती, इथे आम्ही आतमध्ये गेल्याच्या नंतर इकडे सत्यनारायणाची पूजासुद्धा होती. त्याचेसुद्धा मी आणि माझ्या बायको आणि मुलांनी दर्शन घेतले.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा, क्लेशापासून सोडवितो
हे बघा पुढे सत्यनारायण महाराज की जय.
नरहरि तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय
इथे सुद्धा माझ्या बायकोनी ओटी भरली.
जय देवी महिषासुरमर्दिनी हो
हे बघा, इथे ह्या जोशी मित्र मंडळाच्या मध्ये तुम्ही आलात ना, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जे देवी जे हे असतात म्हणजे रूपं असतात. तर ह्यावेळी संतोषी मातेचं रूप होतं. हा बाहेरचा नजारा हे बघा, हे संतोषी मातेचं रूप होतं यावेळी. म्हणजे दरवर्षी इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या देवींचे रूपं असतात. तर ह्यावेळी संतोषी मातेचं रूप आम्ही संतोषी मातेचं दर्शन घेतलं.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
हे बघा, आणि
वारी वारी
इथूनच पुढे आता जाणार आहोत आम्ही दुसऱ्या देवीच्या दर्शनासाठी.
संकट निवारी. जय देवी जय देवी
हे बघा संतोषी मातेचं असं मस्त छानसं रूप. त्याच्यानंतर आम्ही त्रिमूर्ती सामाजिक समाजसेवा मंडळाचे देवीच्या दर्शनाला गेलो. ह्या देवीच्या दर्शन जाताना इकडे एक मंदिर लागतं देवीचं, ते तुम्हाला दाखवतो पुढे. इकडे सगळे असे ओटीचे सामान घेऊन बसलेले असतात,
भुवनी पाहता तुझ
जेणेकरून तुम्हाला असं वेगळे असे ओटीचं सामान आणायची गरज नाही, की जवळपास सगळं काही मिळतं.
साही विवाद
हे बघा, ह्या तुम्ही आतमध्ये आला त्या गेटच्या ना, त्याच्यानंतर इकडे मुंब्रादेवी मंदिर आहे. ती शूटिंग करायला भेटली नाही, आतमध्ये शूटिंग करायला परमिशन नाही आहे. तर तुम्ही ह्या मंदिरात पण दर्शन घ्यायला या नक्की या नवरात्रीमध्ये. त्याच्यानंतर पुढे आम्ही देवीचे दर्शन घ्यायला गेलो मंडळाच्या. इकडे पण छान अशी देवीची मस्त मूर्ती होती आणि असं डेकोरेशन खूप छान केलं होतं इकडे. तिकडे पण आम्ही दर्शन घेतलं. हे बघा मस्त छान अशी मूर्ती देवीची, सिंहावरती नरसिंह आहे बघा. त्याच्यानंतर पुढेही आम्ही अजून एक देवीचे दर्शन घ्यायला गेलो, तुम्हाला दाखवतो आता. बघा बायको आणि मुलगा दर्शन घेतो. हे बघा मस्त असं देखावा केला आहे, डेकोरेशन केलं आहे इकडे छानसं. त्याच्यानंतर पुढे आम्ही दुसऱ्या मंडळात गेलो, तिथूनच पुढे चालत चालत तर तिकडे बघितलं तर गरबा चालू होता खाली. हे बघा गरबा चालू होता, मस्त सगळेजण गरबा खेळत होते. हे बघा सगळे गरबा म्हणजे असा मस्त खूप एन्जॉय करतात इथे. म्हणजे इकडे तुम्ही जर डोंबिवली वेस्टला आलात ना तर इकडे ज्या ज्या प्रत्येक ठिकाणी गरबा असतो, कारण का प्रत्येक असं थोड्या थोड्या ठिकाणी देवीचे मंडप आहेत, त्याच्यामुळे गरबा भरपूर ठिकाणी चालतो इकडे. तर तुम्ही पण येऊन इकडे गरबा खेळू शकता. हे बघा पुढे
निवारी. जय देवी जय देवी महिषासुर.
आणि कमालीची गोष्ट म्हणजे इकडे मला चालता चालता मला सबस्क्रायबरसुद्धा भेटलं, तुम्हाला दाखवतो पुढे. हे बघा, ठीक आहे, सगळं असा बँजो वाजवून गरबा खेळला जातो प्रत्येक ठिकाणी. हे बघा, मी तुम्हाला बोललो ना माझा सबस्क्रायबर, तो आता मला हात दाखवेल बघा. इकडून मी पुढे जाताना मला सबस्क्रायबरसुद्धा भेटला, त्याने मला हातसुद्धा दाखवला. पुढे गेल्याच्या नंतर आम्ही देवीचे दर्शन केले परत. इकडे पण मस्त छान अशी देवीची मूर्ती आहे.
साही विवाद करता पडले प्रवाही.
हे बघा, ह्या मग ही पण मस्त छान अशी सिंहासनावर बसलेली देवीची मूर्ती आहे.
लागी पावस.
तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आम्हाला आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, आम्हाला सपोर्ट करा. आणि तुमचं सबस्क्रिप्शन महत्त्वाचं आहे, तुम्ही सबस्क्राईब लवकर करत राहा. गणपती बाप्पा मोरया, अंबे माते की जय. बाय.